सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असतात की शीतलताई, आम्हाला आई व्हायचं सुख का मिळत नाही आहे? आम्ही सुद्धा स्वामींची भक्ती करतो, स्वामींची सेवा करतो, पण आम्हाला ह्या सेवेचं फळ का मिळत नाही आहे? कारण सेवेमध्ये तुमच्या सातत्य नाही आहे. स्वामींचा जप करताना तुम्हाला एकशे आठ माळी जप सुरुवातीला चालू करा. त्याच्यानंतर स्वामींचा जप वाढवा, एक तास जप करा, दोन अगरबत्त्या लावा, ब्रह्मा विष्णू महेश आणि स्वामींचं नामस्मरण करा. त्यासोबत बघा, आई होण्यासाठी एक प्रभावी सेवा तुम्हाला सांगते. धनलक्ष्मी कुंचन जो आपला सेवेचा आहे त्याच्यावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि जशी सेवा धनलक्ष्मी कुंचनची तुम्ही करा तशी सेम करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत एकशे आठ तुळशीपत्र भगवान विष्णू, श्रीहरी किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांना तुम्ही अर्पण करा आणि तुम्ही त्यांना विनंती करा. तर कसं असतं माहिती आहे का, जर तुम्ही सातत्याने ही सेवा जर केली तर तुम्हाला काही दिवसामध्ये सेवेचं फळसुद्धा मिळेल बरं का. आता आपल्याकडे एक पूजा येते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, वयाने लहान आहे पण खूप छान निर्मळ मन आहे, साफ मन आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही नामस्मरण लाईव्ह घेतलं होतं. तसंच बघा, पूजासाठी नामस्मरणसुद्धा घेतलं आणि स्वामींनी बघा प पहिल्या लाईव्हमध्ये फुल टाकून प्रचितीसुद्धा दिली की स्वामींना आम्ही सर्वजण, म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्याकडे ती स्वामी सेवेसाठी आली. बघा ना, स्वामींची पण लीला किती आघात आहे. ज्यांना खरंच आधाराची गरज आहे त्यांना स्वामी बरोबर आपल्या घरी घेऊन येतात. तर तिचं सहा महिन्याचे दोन बाळं मिसकॅरेज झालं पूजाचं, खूप वाईट वाटलं ऐकून. पण आम्हाला प्रत्येकाला ती पाणी देते, प्रत्येकाला ती चहा आणून देते, प्रत्येकाची काळजी घेते. स्वामी तिच्या हातचा नैवेद्य ग्रहण करतात. म्हणजे कसं असतं, माऊलीसुद्धा प्रत्येक गोष्ट त्याच्या योग्य भक्ताकडून करून घेतात. त्यामुळे ती स्वयंपाक छान बनवते, स्वामींना नैवेद्य दाखवते, स्वामींना आम्हा सर्वांना विचारते, भाजी आवडली का, जेवण आवडलं का, चहा कसा झालाय, प्रत्येकाला म्हणजे खूप चांगली काळजी घेते बरं का. ही सुद्धा एक स्वामींनी दिलेली तिला सेवा आहे. कारण साडेचार पाच वाजले की सर्वांना चहा देते, कोणाला पाणी लागलं तर पटकन पाणी आणून देते पॅकिंग करणाऱ्या काकूंना किंवा आम्हाला. म्हणजे मनाने खूप निर्मळ आहे आणि एक माझा विश्वास आहे की स्वामी तिची इच्छा नक्की पूर्ण करतील. तिच्या डोक्यामध्ये गाठ आहे, ती नक्की स्वामी रिपोर्ट नॉर्मल आणतील. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकजण काहीतरी आशेने आपल्याकडे आलेला असतो. प्रत्येकाला वाटतं की माझं आयुष्य चांगलं असावं. जर स्वामींनी आपल्यापर्यंत तिला आणले तर स्वामी तिचं चांगलंच काहीतरी करणार असतील. कारण कसं असतं, स्वामी कोणाकडूनही कोणती सेवा करून घेत नाहीत, त्यांची इच्छा असावी लागते प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे त्यांची इच्छा होती म्हणून ती आपल्याकडे आली. आणि स्वामी मला माहिती आहे की ती तिच्या सेवेचं फळ स्वामी तिला नक्की देणार. स्वामींना सकाळी सांगितले, तुम्ही सुद्धा सर्वांनी प्रार्थना करा की पूजाला गोड असं बाळ होऊ दे, लवकरात लवकर पूजाला आई व्हायचं तिचं स्वप्न पूर्ण होऊ दे आणि स्वामी तिची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. कारण तुम्ही प्रत्येक भक्ताला काही ना काही देता, प्रत्येक भक्ताला तुम्ही कधी नाराज करत नाही. असंच तिलाही छान आरोग्य द्या. तुमची सेवा ती करते आणि तिने स्वामींनाच सांगितले, स्वामी माझं काय असेल ते तुम्ही बघा. स्वामींवरती तिने तिच्या आयुष्याचा भार सोडून दिलाय. त्यामुळे माऊली आहेत, माऊली ऐकतायत.
माऊली कालही होते, आजही होते आणि माऊली सदैव सर्वांच्या पाठीशी असणार आहेत. प्रत्येकाला बघा सुखदुःख आहे. आयुष्य म्हटलं की संघर्ष आलाच. आयुष्य म्हटलं की कसं असतं, ह्या जन्मी आपण चांगलं कर्म करतोय पण आपल्याला माहिती आहे का की मागच्या जन्मी आपण नाही किंवा आपल्या हातून वाईट घडलंय का नाही हे आपल्याला माहिती नसतं. त्याचबरोबर बघा प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मप्रारब्धानुसार भगवंत फळ देतो. त्यामुळं आपण जे काही करतो तो कर्म चांगला करा, भगवंतावरती विश्वास ठेवा, कधी कोणाचं वाईट करू नका, वाईट चितू नका. जे कराल जे पेराल तेच उगवतं. त्यामुळे स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींचा अकरामाळी जप करा, दत्तगुरूंचं करा, आई तुळजाभवानी, माता लक्ष्मी, ज्या देवाची भक्ती करताय त्या देवाचा मनोभावे पूजा करा, सेवा करा. आणि सेवेमध्ये सातत्य पाहिजे. नाही कसं असतं, हां ह्या देवाची सेवा करू, ह्या देवाची सेवा करू काय झालं नाही दुसऱ्या करू, म्हणजे कसं असतं प्रत्येक वेळेस तुमचा विश्वास आहे तो डगमगू देऊ नका. ज्या देवाचा तुम्ही हात पकडलाय, ज्या देवाचे चरण पकडले त्या देवाच्या चरणाशी राहा, त्यांच्याशी एकनिष्ठ राहा. तुमची समस्या, तुमचं दुःख सगळं त्या देवाला सांगा आणि ते ऐकत असतात बरं का प्रत्येक क्षणी. तुम्हाला सर्वांना सुद्धा अनुभव असेल की स्वामी प्रत्येक गोष्ट ऐकतात, स्वामींना प्रत्येकाचं सुखदुःख माहिती असतं. आपल्याला जे जे माहीत नाही ते ते सगळं त्या भगवंताला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जर सेवा करत असाल तर तुम्ही कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. ज्या गुरुचा हात पकडलाय, ज्या गुरुची सेवा करताय त्या गुरुवरती तुम्ही अगदी बिनधास्त डोळे झाकून विश्वास ठेवा. योग्य वेळ आल्यावरती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे एवढं काही देव देतो की आपलं घेण्यासाठी हात कमी पडतात. त्यामुळं स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामींची भक्ती करतायत तर सगळ्यांनी स्वामींना प्रार्थना करा. मी तर आज दिवसभर आम्ही सर्वांनी तिला हाच आशीर्वाद दिला की स्वामी लवकरात लवकर पूजाला बाळ होऊ दे, तिला आई व्हायचं सुख मिळू दे. तसंच तुम्ही सुद्धा सर्वांसाठी प्रार्थना करा. जसं की तुम्हाला माहिती आहे एका मावशीसाठी तुम्ही आपल्या प्रार्थना केली होती, आपल्याकडे कामाला होती, तर त्या मावशींना सुद्धा आजी व्हायचं सुख मिळालेलं आहे बरं का. लवकरच ती गोड बातमीसुद्धा तुम्हाला मिळेलच. तर असं असतं बघा, सेवेचं फळ अगदी लवकर मिळतं, फक्त सेवेमध्ये सातत्य ठेवावं लागतं आणि भगवंताच्या चरणाशी राहावं लागतं. आणि स्वामी प्रत्येकाच्या कर्मप्रारब्धाचं फळ हे त्याला नक्की देतात. तुम्ही सुद्धा अशी स्वामींची छान सेवा करा, तुम्हाला सुद्धा स्वामी माऊली तुमच्या सेवेचं फळ आणि प्रचिती नक्की देतील. तसंच बघा, ज्या गुरुची सेवा करताय त्या गुरुवरती विश्वास ठेवा. स्वामी आहेत आणि स्वामी प्रत्यक्षाने आपल्याला ऐकत असतात, आपल्याला बघत असतात की माझा प्रिय भक्त आहे हा, हा किती विश्वास ठेवतो. कधी कधी असे संकट सुद्धा येतात बरं का, म्हणजे नकळत का होईना आपली खूप मोठी परीक्षा सुद्धा होते स्वामी सेवेतनं. कारण स्वामी कोणती गोष्ट अशीच देत नाहीत, ते आपली परीक्षा बघतात की हा भक्त खरंच माझा सेवेकरी आहे का, ह्या भक्ताचा माझा विश्वास आहे का, हे बघण्यासाठी सुद्धा बरीचशीच आपल्यावरती संकट येतात बरं का. पण त्या संकटामध्ये खरी वेळ असते आपली स्वामींची परीक्षा देण्याची. तर त्या परीक्षेमध्ये प्रत्येकाने पास व्हा. स्वामी माऊली सदैव आहेत बरं का सर्वांच्या पाठीशी. फक्त कधी कधी काय होतं की माणूस खूप फर्स्टेड होतो, भावनेच्या भरामध्ये खूप काही गोष्टी होतात. आता बऱ्याचशाच ताई अशा पण आहेत की स्वामींच्या सेवेचं फळ मिळालं नाही म्हणून सुद्धा सेवा सोडून देतात, असा बराचसाच वर्ग आहे बरं का.
तर काही काही ताईंनी अगदी मनापासून, आता एका ताईंचा अनुभव आहे बरं का, मनापासून सेवा वर्षभर केली, पण त्यांची एक इच्छा होती ती पूर्ण नाही झाली म्हणून त्यांनी स्वामींची भक्ती करणं सोडून दिलं. पण तुम्हाला माहिती आहे का, ताईंनी मूर्ती विसर्जन केली, सगळं म्हणजे काहीच ठेवलं नाही स्वामींच्या सेवेस त्यांनी घरामध्ये. पण बघा तिला असं वाटलं की स्वामींची सेवा करून काही फायदा नाही आहे, म्हणजे काहीतरी स्वार्थापोटीच त्यांनी सेवा केली, पण त्या स्वार्थाचं सुद्धा त्यांना फळ मिळालं. जी इच्छा होती ती त्यांची स्वामींनी सो सेवा सोडल्यानंतर तीन वर्षांनी बरोबर पूर्ण केली. मग तीन वर्षांनी पुन्हा त्यांनी स्वामींची सेवा चालू केली. म्हणजे कसं असतं, माणूस स्वार्थी आहे बघा, माणूस माणसाशी प्रामाणिक नसतो, माणूसाकडं आपण अपेक्षा नाही करायची. लोक देवाला सुद्धा सोडत नाही, त्यांनी देवाची भक्ती करणं सोडलं, पण जे हवं ते देवाने त्यांना दिलंच. म्हणजे कसं असतं, परीक्षा पण त्यांच्या खूप घेतल्या, पण देव त्यांच्यावरती नाराज नाही झाला की माझी भक्ती सोडली, माझी सेवा सोडून दिली, असं देवाने नाही केला भेदभाव. कारण देवाला सर्व लेकरं समान असतात किंवा देवाला सर्वांची भक्ती एकसारखीच स्वीकारली जाते. त्यामुळं आपल्या सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं. आता ज्या ताईंना आता स्वामींना सांगितले की ताई स्वामी पूजेला छानसं बाळ होऊ दे, स्वामी पूजेचे रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, स्वामी तिचं कल्याण करा, ती आपल्या घरापर्यंत आली, आपल्याकडे पॅकिंगचं काम करते, स्वामींचा छान नैवेद्य बनवते बरं का, खूप सुंदर, म्हणजे तिच्या हाताला चव आहे, सगळ्या भाज्या छान बनवते, गळ्यामध्ये माळ आहे, नॉनव्हेज खात नाही, माळकरी आहे आणि माळी आहे ती. तर बघा छान स्वयंपाक बनवते आणि प्रत्येकाला विचारते भाजी कशी झाली, स्वामींना नैवेद्य दाखवा. आणि स्वामींनी बघा त्यांच्या नैवेद्यासाठी खास सोय केली. कारण तुम्ही बघताय काय झाले की कामाचा लोड खूप वाढल्यामुळं मला स्वामींना नैवेद्यसुद्धा आजकाल बनवणं होत नाही, कारण पटकन नाश्ता बनवायचा, बाहेरून काहीतरी आणायचं, म्हणजे खूप म्हणजे प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळं कामाचा लोड जास्त झाल्यामुळं स्वामींनी अगदी त्यांच्या नैवेद्याची सोयसुद्धा केली बरं का तिच्या माध्यमातून. कारण त्यांच्या सेवेसाठी योग्य त्या व्यक्तीची स्वामी निवड करतात ह्याचा सुद्धा खूपदा मला अनुभव आला. त्याचबरोबर ती अचानक आली बरं का आपल्याकडं, अचानक कोणतंही प्लॅनिंग नाही काही नाही, अचानक आली आणि स्वामींचा नैवेद्य बनवते, सगळं स्वामींचा चहा, स्वामींचे कपडे, सगळं सगळं स्वामींची सेवा ती करते बरं का. कारण कसं असतं की घरी बसून सतत विचार मनामध्ये येतो, डोक्यामध्ये सारखं टेन्शन असतं, त्यामुळे ती स्वामींच्या सेवेमध्ये आली, लवकर आली, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला विश्वास आहे माऊली तिला तिच्या सेवेचं फळ हे नक्की देणार, हे माझ्या मनातून मला सतत वाटतं. आम्ही सतत सा स्वामींना प्रार्थना करतो, स्वामी तुम्ही आज सुद्धा सांगा की तुमच्या सेवेचं फळ छान असं तिला द्या, तिला पण गोड असं बाळ होऊ दे, तुमचा कृपाआशीर्वाद तिच्यावरती कायम राहू दे. तर आपण स्वामींचं दर्शन घेऊ आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुम्ही आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादामुळं खूप ताईंचं चांगलं कल्याण होऊ द्या, सर्व ताईंच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा माऊली. सर्वांवरती तुमची कृपा सदैव राहू दे. कारण कसं असतं, आपण जरी वाईट गोष्टी करत असोल तरीसुद्धा देवाचा C C T V camera आपल्यावरती चोवीस तास असतो, आपल्या कर्मावरती देवाची नजर असते. त्यामुळे कसं असतं, देवाला जरी नाही घाबरला तरी कर्माला घाबरा, चांगलं कर्म करा, चांगलं कार्य करा, स्वामींची सेवा करताय तर स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी योग्य वेळ आल्यावरती सगळं काही देतात. आता ताईंचाच अनुभव बघा, स्वतः त्यांनी शेअर केला बरं का. आणि एक वर्ष भक्ती केली ताई, माझी इच्छा खूप मोठी होती, ती पूर्ण नाही झाली. म्हणजे इच्छा म्हणजे काय, त्यांना सुद्धा आई व्हायचं होतं आणि त्यांना एका वर्ष सेवेनंतर असं काहीच वाटलं नाही, त्यामुळे ताईंनी सेवा सोडली. पण स्वामींनी त्यांच्या त्या एका वर्ष सेवेचं फळ तीन वर्षानंतर दिलं. ताई खूप म्हटल्या मी रडले आणि खूप वाईट वाटलं की अरे ज्या भगवंताची सेवा केली त्या भगवंताचा अर्धवट आपण हात सोडला, त्यांचे चरण सोडले, पण त्या भगवंताने केलेल्या भक्तीचं फळ दिलं किंवा त्यांनी कधी सोडलं नाही आम्हाला. म्हणजे कसं असतं, एकदा स्वामीने तुमचं गुरुपद घेतलं की आयुष्यभर स्वामी तुमच्यासोबत राहतात. किती काही केलं तरी तुमची त्यांच्या भक्तीतून कधीही सुटका होत नाही. त्यामुळे देवावरती विश्वास ठेवा. देव आहे बरं का, आणि स्वामी आहेत. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्याला बघतात, प्रत्येक गोष्ट स्वामी आपली ऐकतात. फक्त कसं आहे की काही काही वेळेस प्रत्येकाचा विश्वास कधी उडतो, जेव्हा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, जेव्हा खूप सेवा करूनसुद्धा चांगलं होत नाही किंवा वाईट लोकांचं चांगलं होतं, अशा वेळेससुद्धा विश्वास देवावरला उडतो. पण असं नसतं. कसं असतं, जन्मोजन्मीचा कर्मभोग प्रारब्ध असतो, तो भोगल्याशिवाय आपल्याला सुखाची चाहूल किंवा चांगले दिवस बघायला भोगायला मिळत नाही. त्यामुळे देवावरती विश्वास ठेवा. जे काही देव आपल्यासाठी निर्णय घेतात ते योग्यच घेतात. आणि स्वामी समर्थ महाराजांचे सारखे आपले गुरु असतील तर ह्या जगामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीची चिंता नाही, काळजी नाही. कारण आयुष्याचा योगक्षेम आपला आहे तो स्वामी समर्थ महाराज स्वतः वाहत असतात. आणि स्वामींची भक्ती डोळस आहे बरं का कलियुगामध्ये. स्वामी आहेत कलियुगामध्ये आणि स्वामी ज जशी भक्ती तसं फळ तशी प्रचिती प्रत्येकाला देतात. त्यामुळे स्वामींची भक्ती डोळस आहे. जो कोण स्वामींची भक्ती डोळसपणे करतो त्याला स्वामी समर्थ महाराज फळ हे नक्की देतात. तर आजची सेवा ही आणि आजचा व्हिडिओ हा मी पूजासाठी स्वामींना प्रार्थना करण्यासाठी केला होता. लाईव्हसुद्धा सकाळी घेतला आहे, तर तुम्हीसुद्धा तिच्यासाठी प्रार्थना करा. कारण कसं असतं माहिती आहे का, एखाद्याला पैसा पाणी प्रॉपर्टी देऊन घेऊन पुरत नाही, पण एखाद्याला चांगल्या अंतकरणातून चांगल्या मनातून दिलेले आशीर्वाद त्याचं खूप मोठं भलं करतात. त्यामुळं पवित्र अंतरात्म्याने पवित्र मनाने केलेली एखाद्यासाठी सेवा, पूजा किंवा प्रार्थना ही भगवंतापर्यंत नक्की पोचते. ह्याचे अनुभव तुम्हाला सुद्धा आहेत आणि मला सुद्धा असंख्य आहेत. तर सर्वांनी जे जे व्हिडिओ बघतायत त्यांनी स्वामींना हीच प्रार्थना करा तुमच्या चांगल्या पवित्र मनाने. कारण कसं असतं माहिती आहे का, आज जरी तुम्ही शंभर लोकांनी व्हिडिओ बघितला सेवेकऱ्यांनी, तर त्यातल्या दहा लोकांनी जरी आशीर्वाद दिले तर त्यातले पाच लोक पवित्र मनाचे पवित्र अंतकरणातनं देवाला प्रार्थना करतात. जरी आपला कर्मभोग वाईट असला तरी आपण दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो तेव्हा भगवंत काय म्हणतो, अरे ह्याच्याच आयुष्यामध्ये एवढे दुःख आहेत, एवढे प्रॉब्लेम आहेत, हेच इतका रडत असतो, पण आज हा ह्याचं दुखणं, ह्याचं रडणं, ह्याचा त्रास सोडून हा दुसऱ्यासाठी प्रार्थना करतोय, म्हणजे खरंच हा मनाने खूप निर्मळ आहे, स्वच्छ आहे, साफ आहे. म्हणून भगवंत सुद्धा अशा लोकांची सुद्धा कधी कधी प्रार्थना ऐकतो बरं का.
त्यामुळे ज्याच्यासाठी प्रार्थना कराल निस्वार्थ करा, मनोभावे करा. प्रत्येक भक्तीचं फळ हे योग्य वेळ आल्यावरती स्वामी माऊली नक्की देतात. तसंच बघा, मी आत्ताच एक सेवा सांगितली की बऱ्याच त्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते, त्रास असतो, दुखणं, आजारपण सतत असतं. त्यांनी दत्तगुरूंची भक्ती करा. तीन अगरबत्त्या घ्या, ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीन अगरबत्त्या लावून त्यांचा जप करा. ते तीर्थ प्या. आता तुम्हाला तीर्थ कसं बनवायचं हे लाईव्ह मी दाखवले, आजचा लाईव्ह चेक करा. तर बघा, अशी वाटी तुम्हाला घ्यायची आहे तीर्थासाठी. ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हातामध्ये पाणी घेऊन जप करायचं आहे. दत्तगुरू कृपा करा, मला कृपा आशीर्वाद द्या, सर्वांचं कल्याण करा, तसंच माझ्या घरातली ने वाईट शक्ती निगेटिव्हिटी दूर करा, अशी भगवंताला प्रार्थना करा. नक्की तुम्हाला भगवंत आशीर्वाद देतील. आणि स्वामींसारखे गुरु असतील तर आपल्या घरामध्ये कोणती गोष्टचा काहीच प्रयोग उपाय होत नाही, कारण साक्षात स्वामी ज्या ठिकाणी बसले ते स्थान आणि ते घर अगदी पवित्र झालं आणि अगदी मंदिरासारखं आपलं घर झालं असं समजा आणि स्वामींची सेवा करा, भक्ती करा. तसंच ज्या ताईंना ऑर्डर मिळाले नाहीत त्यांना लवकरात लवकर मिळतील, कारण प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळं बऱ्याचशाच ताईंना ऑर्डर मिळाल्या नसतील तरी लवकरात लवकर मिळ देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. तुम्ही समजून घ्या अशी मी आशा व्यक्त करते आणि सर्वांना विनंती करते. तर स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद द्या सर्वांना. तसंच पुन्हा एकदा उद्याच्या लाईव्हसोबत आपण भेटूया. संध्याकाळचं लाईव्ह नामस्मरण स्वामींचं. तसंच बऱ्याचशाच ताईंना बऱ्याचशा सेवेचा व्हिडिओ हवा होता तर तो व्हिडिओ ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव बऱ्याच ताईंनी लाईव्ह शेअर केले. तसंच बरकतकीटच्या सेवेचा अनुभव किंवा बरकतकीट सेवेचा व्हिडिओ लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा आणि प्रत्येकाने सेवा करा. तुमच्या आयुष्यात ते संकट तेव्हाच दूर होतील जेव्हा तुम्ही गुरुशी एकनिष्ठ असाल, सेवेमध्ये सातत्य असेल आणि मनापासून पूजा करत असाल तरच. फक्त मला काहीतरी हवं किंवा देहारी पलंगावरी असं होत नाही. कसं असतं, काही काही लोक कष्ट करत नाही, शिक्षण घेत नाही, फक्त देवदेव करून सगळ्या गोष्टी होत नसतात. तुमच्या कष्टाला, तुमच्या चांगल्या कर्माला साथ देण्याचं काम भगवंत करतो, त्यासाठी कष्ट करावेच लागतात. प्रत्येकाला मेहनत असते. आज मी मेहनत करते, तुम्ही करता, तर त्या कष्टाला साथ देण्याचं काम आपला गुरु किंवा आपले भगवंत नक्की करतात. तर प्रत्येकाने सेवा करायची स्वामींची. प्रत्येकाने कसं असतं, आपण ह्याला त्याला दुःख सांगण्यापेक्षा आपल्या माऊलींसोबत व्यक्त व्हा. आपल्या माऊलींना आपल्या आयुष्यातल्या अडचणी सांगा, आपल्या माऊलींना आपलं दुःख सांगा. स्वामी आपलं दुःख नक्की ऐकतात आणि स्वामी त्यांचा कृपा आशीर्वादसुद्धा आपल्याला देतात. असे अनुभव प्रचिती बऱ्याच ताईंना येते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तसंच ज्यांना ज्यांना स्वामींची मूर्ती वस्त्र हवे आहेत त्यांनी फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कोणी करू नका, कारण कॉल कोणाचे रिसीव्ह केले जात नाही. ज्या ताईंना भरपूर काय घ्यायचं आहे त्यांनी गुढीपाडव्यानंतर जरी ऑर्डर केली, आता मेसेज खूप आहेत, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल आणि प्रत्येकाच्या रिप्लायला उत्तरसुद्धा मिळेल. थोडासा वाट बघा, कारण खूप रिप्लाय पेंडिंग आहेत. कारण एका दिवसाला फक्त एक शंभर लोकांना रिप्लाय जातो. बरेचसेच लोक नाराज होतात, रिप्लाय का मिळत नाही ताई, रिप्लाय का मिळत नाही. कारण कसं आहे, सिस्टमवरती एकच व्यक्ती काम करतो, त्यामुळे प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. फक्त वाट बघा. स्वामींची कृपा तर आहे आणि तुमची साथ अशीच मला राहू दे, हीच मी तुम्हा सर्वांना विनंती करते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी नैवेद्य ग्रहण करा. ॲपल. स्वामीने ॲपल खाल्लं. कायम असंच होतं बरं का. मागच्या वेळेस पण द्राक्ष दिले स्वामींना, खाऊ दिला की स्वामी पेढा देता, आशीर्वाद देता. स्वामी का हो? स्वामींचं माझं नातं खूप गोड आहे आणि तुमचंही असंच राहो. बघा, एवढ्या वेळची फुलं ठेवली नाही, टाकली. नैवेद्याला की पटकन स्वामी फुलं टाकतात. म्हणजे नैवेद्य ग्रहण केला की स्वामींना काहीतरी गोड खाऊ बनवायला लागतं स्वामींना मनवण्यासाठी, असं पण असतं बरं का. कारण माऊलींचं माझं नातं खूप गोड आहे. सो तुमचं सर्वांचं सुद्धा नातं माऊलींसोबत असंच राहावं ह्यासाठी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.